माझं नाव आहे आचार्य दीप गणोजे. मी अपक्ष उमेदवार आहे. जरी मी अपक्ष असलो तरी मी जनतेचा पक्ष म्हणूनच इलेक्शनला उभा आहे. माझी निशाणी आहे हिरा. मी लोकसभा निवडणूक.
बरं, या मतदारसंघामध्ये, अकोला मतदारसंघामध्ये तुमची जी उमेदवारी तुम्ही दाखल केली आहे ते किती महत्त्वाची आहे आणि इथले जे प्रश्न आहेत स्थानिक ते कुठले कुठले आहेत असं तुम्हाला वाटते?
माझी उमेदवारी किती महत्त्वाची आहे याचा निर्णय तर जनताच देईल. आणि इथचे स्थानिक प्रश्न खूप आहेत. जसं सगळ्यात मोठं इथे रोजगार नाही आहे, विकास कमी झालेला आहे, MIDC खूप मोठी आहे, इथे इंडस्ट्रीज नाही आहे, शेतीसंबंधी समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहेत, खूप साऱ्या गावामध्ये पिण्याचं पाणी नाही आहे. म्हणजे जेवढ्या काही योजना होत्या त्या इथे फक्त 10 ते 15%च पोहोचलेल्या आहेत. 80% सरकारी योजना अजून पोहोचायच्या बाकी आहेत.
बरं, इथे जे आहेत, इथले जे सिटिंग MP आहेत ते केंद्रामध्ये मंत्री होते, त्यांच्याकडे हेवीवेट मिनिस्ट्री होती, HRD ministry होती, IT ministry होती, तरी पण त्यांनी इथे डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून फारसे काही पाऊल उचललेले दिसत नाही. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही, माझ्या मते असं नाही आहे. त्यांनी त्यांचे प्रयत्न भरपूर केलेले असतील, त्यांना काय अडचणी आल्या असतील ते आपण इथून नाही सांगू शकत. कदाचित त्यांनी प्रयत्न खूप केले पण वरतून काही अडथळे आले असतील हे आपल्याला सांगता येत नाही. त्यांनी विकास किती केला किती नाही हे मोजण्याचं प्रत्येक व्यक्तीचं पॅरामीटर वेगवेगळं आहे. पण जनता हे ठरवू शकते की आपल्याला आता पुढच्या विकासासाठी काय, भूतकाळात ज्या गोष्टी झाल्या त्याला आपल्याला पाहायचं नाही आहे, भविष्य आपल्याला पाहायचं आहे आणि भविष्यासाठी योग्य उमेदवार कोण असायला पाहिजे याची जनताच निवड करेल.
बरं, इथे IIT, IIM आणि एम्ससारखे सेंट्रल इन्स्टिट्यूट जे आहेत ते अकोल्यामध्ये यायला पाहिजे होते. HRD ministry आणि IT ministry हे एका स्थानिक जे धोत्रे साहेब होते यांच्याकडे होती आणि केंद्रात आणि राज्यामध्ये त्यांची सत्ता असताना सुद्धा तुम्हाला असं वाटतं का की हे कुठंतरी आणण्यामध्ये अपयश आला किंवा असं म्हणता येईल का की याच्यामध्ये कुठेतरी पूर्णतः याच्याकडे वाटचाल त्या दृष्टिकोनातून विचार केला नाही?
कदाचित या गोष्टीकडे त्यांचं लक्ष नसेल की आपल्या अकोल्यामध्ये ह्या पण मोठ्या मोठ्या गोष्टी आणायला पाहिजे. त्यांनी दुसऱ्या प्रोजेक्टवर लक्ष केंद्रित केलं असेल आणि त्या दरम्यानच त्यांची तब्येत पण खराब झालेली होती. त्याच्यानंतर त्यांनी राजकारणामध्ये पुढे वाटचाल केली नाही. अशा खूप साऱ्या कारणं आहेत ज्या गोष्टी अकोल्यात यायला पाहिजे होत्या पण त्या आल्या नाहीत, त्या आता आपल्याला आणायच्या आहेत.
बरं, कोरोनानंतर MIDCमधले जे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहेत किंवा मग जे लघु उद्योग आहेत ते सगळे बंद आहेत आणि इथले जे बेरोजगार आहेत ते पुण्या मुंबईमध्ये मायग्रंट होत आहेत. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
बस, हाच माझा मुख्य उद्देश आहे. अकोल्यामध्ये कमीत कमी 100पेक्षा जास्त मोठे प्रोजेक्ट जे 100 करोड, 200 करोड, 1000 करोडचे प्लस राहतील. त्यासोबत प्रत्येक घरामध्ये एक मायक्रो इंडस्ट्रीज मला सुरू करायची आहे आणि त्याच्या भरपूर योजना मजजवळ आहेत ज्या आपण एकदम सहजपणे लागू करू शकतो. प्रत्येक घरात स्वाभिमानाने 10,000 रुपये महिना प्रत्येक व्यक्ती कमवू शकेल असे आपल्या जो काम आहेत. प्रोडक्शन करायचं, सेल करायचं, याचं सगळ्या योजना आपल्याजवळ शेतकऱ्यांकरिता, म्हणजे डायरेक्ट ग्राहकापर्यंत माल पोहोचवणे आणि ग्राहकाला अर्ध्या भावात देणे आणि शेतकऱ्याला दुप्पट भावात माल देणे, ह्या पण योजना आपल्याकडे उपलब्ध आहेत. अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो आणि सहजपणे करू शकतो. एक खासदार त्याला डोळे बंद करून पण करू शकतो, अशा ह्या योजना आहेत. आणि हजारो इंडस्ट्रीज आपण इथे उपलब्ध करून देऊ शकतो. घराघरात इंडस्ट्रीज सुरू करू शकतो. आपल्या अकोल्याला चायनापेक्षाही जास्त प्रगत आपण आपलं शहर बनवू शकतो.
बरं, इथे इथलं जे आहे धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय टेन्स वातावरण असतं. मध्यंतरी जे आहे ते दंगली वगैरे झाल्या होत्या आणि असं म्हटलं जातं की इथली कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ही सातत्याने बिघडत असतं. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
याच्यावर एकच उपाय आहे, योगी स्टाईल. जर आपण हे दंगे भडकवणारे जे लोक आहेत, जे विनाकारण दंगे करतात, यांच्यावर जर एकदा जरी आपण योगी स्टाईलनी प्रहार केला ना, तर हे पूर्ण यांच्या जीवनभरात दंगे करणार नाही, त्यांची हिंमत होणार नाही दंगे करायची. आता काय होतं की आधी पोलीस अधिकाऱ्याला वरून आदेश येत नाही, त्यामुळे तो करत नाही. वरून आदेश देणारा जर योगीसारखा व्यक्ती असला तर मग कोण कोण ह्या दंगे करणाऱ्यांची हिंमत होऊ शकते का इथे दंगे करायची?
बरं, आरोग्य क्षेत्राच्या दृष्टिकोनातून अकोला जे आहे ते फारसं काही मल्टी स्पेशालिटी ज्याला म्हणता येईल सरकारी हॉस्पिटल जे आहे इथे उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळे इथे ट्रीटमेंट जर करायचं असलं, चांगल्या दर्जाचं ट्रीटमेंट, तर ते पुणे, मुंबई, औरंगाबाद या भागामध्ये जावं लागतं. तुम्ही त्या दृष्टिकोनातून काय विचार केला आहे?
बरोबर आहे. ही खूप मोठी आणि गंभीर समस्या आहे जनतेकरिता. आरोग्य हे प्रथम असलं पाहिजे. पहिले तर लोक आजारी पडलेच नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे त्यांना शुद्ध अन्न, शुद्ध पाणी, शुद्ध हवा मिळाली पाहिजे, तर त्यांचं आजारी पडण्याचं प्रमाण कमी होऊन जाईल. त्याच्या व्यतिरिक्त पण जर कोणी आजारी पडत असेल तर त्यांना जशा भारत सरकारच्या योजना आहेत, आयुष्यमान वगैरे, ह्या योजनांचा पूर्ण प्रत्येक घराला लाभ मिळाला पाहिजे आणि हॉस्पिटल्स इथे वाढले पाहिजे. याच्याकरता मी नक्की प्रयत्न करेल. इथे शासकीय हॉस्पिटल आता नवीन एक सुरू झालेलं आहे, असे आपल्याला 10 ते 15 हॉस्पिटलची गरज आहे.
बरं, इथे जे आहेत असं म्हटलं जातं की पाण्याची जी समस्या आहे आणि वीज ही अतिशय गंभीर समस्या आहे. म्हणजे लोकं प्लॉट घेतात, घर बांधतात, पण पाण्या अभावामुळे ते विकून दुसरीकडे मायग्रंट होतात. तुम्ही कसं बघता याच्याकडे?
नाही, इतकी पण गंभीर समस्या नाही आहे. पाणी इथे अवेलेबल आहे. काही काही विशिष्ट एरिया आहेत जिथे पाणी नाही आहे, पण बाकी सगळीकडे पाणी उपलब्ध आहे आणि लोक पाण्याकरता मायग्रंट होतील अशी परिस्थिती तर सध्या माझ्या निदर्शनात आलेली नाही आहे. कदाचित ही एक अफवा असेल किंवा तुमच्यापर्यंत ही गोष्ट प्रॉपर आलेली नसेल असं.